आणि स्वेटर घालून आलो. आता आहे ना या अंधारामध्ये आमचं गावात जायचं राहून गेलं. मम्मी एवढी चिडचिड करत होती की उद्या सोय करून झोपला ना तर अशुद्ध रक्ताचा पुरवठा ना आपल्या याच्याकडे होतो, हृदयाकडे होतो. माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिल्लर पार्टीचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. शुभ संध्याकाळ सर्वांना. तुमचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो आणि बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. चला आता आम्ही चाललोय बाहेर. मम्मी राधू आली आज. काय आले तुम्हाला नंतर सांगते मी पुढे, कारण की आम्हाला बाहेर जायचं आता खूप उशीर झाला. कुठे जाणार ते पण समजेल. पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. चला, खूप अंधार आहे आमच्याकडे. लाईट गेली सकाळपासून लाईट गेलेली आहे. म्हणजे एम I D C area वगैरे असला का मग असं लाईटीचं लोड शेडिंगमुळे ना ते असे प्रत्येक एरिया ठरलेले असतात तेव्हा ना ते लाईट अशी ना हे करत असतात. म्हणजे शनिवारचं असतं आमच्याकडे, शनिवारी सगळे एम I D C बंद असते तेव्हा खूप अंधार आहे. चल काय मी घेते त्याला, दे ना माझ्याकडे. अंधार पाहिजे किती ऑर्डरला हवा सुटली, गार हवा, सगळे एकदम काळे काळे दिसू राहिले. चला आम्ही ना पायी पायी चाललो होतो आज, गाडीवर नाही जाणार. मग म्हणे चल पायी पायी छान मजा येते. आणि राधू म्हणते काही सारखी पायी पायी नाही गाडीवर. मग आम्ही आता ना पायी पायी चाललोय मस्त. हाय करतोय दादा, हाय. शिवने पण नवीन स्वेटर घातले आज, मी पण नवीन टॉप घातलंय. त्यांना घेऊन मॉलमध्ये मी मम्मी म्हटलं चल फिरून येऊ थोडंसं. छान आहे ना, मस्त वाटते वातावरण एकदम छान असं ढगाळ वातावरण झाले. पाऊस नाही आलाय पण ढगाळ वातावरण झाले असं खूप आहे. आणि चला ए विरू रुसली, तिला बसायचंय. बरं चल आपण त्या काकांना विचारू. चल काकांना विचारू. चल चल ना बाबू. अरे बोलतील ते बाबा, त्यात वेट एवढं. मग शिवला मज्जा वाटते गाडी काय. दादा फ्रेश वाटते मम्मी, जार वगैरे. इकडे राधू काय मग मोठंच आहे ना. काचेचे बघ राधू. दादू <laughs> शिवला मज्जा वाटते माझी. वीरा रुसली बाई. कितीला काय? एकशे नऊ रुपयाला दोन वाटतं बरं का मम्मी. एकशे नऊला दोन आहे बघ बरं. लोटू नको बच्चा. काचेची मस्त छान डिझाईन वगैरे. काय मला चांगलं निब्बर आहे ना, दणकट आहे मम्मी.
म्हणजे
ठीक आहे ना, पण हा कटोपट आपला काही प्रश्नच नाही. पोरांच्या पोरांच्या हातात द्यायची
एकशे एकशे साठ रुपयाला एक जाईल.
एकशे साठला का? आणि हे हो
हे सगळं अर्धी किंमत जाईल याची पण.
छान आहे.
एकशे तीस, सात सात एक सात दोन चौदा सात दहा पासष्ट रुपयाला जाईल एकशे.
पासष्टला का?
हा, बाय वन गेट वन म्हणजे फिफ्टी पर्सेंट ऑफ असतो.
छान आहे बरं का मम्मी, मस्त एकदम. नाही एकदम तवा पण आहे का आपल्याकडे?
अर्धी लागेल ना, सिंगल घेतली तर अर्धी लागेल, दोन घेतल्या तर ते एम आर पीला दोन बसतील असं
तवा आहे आपल्याकडे,
आहे ना, तिथे लावलेलं.
तिकडे लावलेला आहे का? Thank you. घेतलंच का?
वीराच्या स्कूल वीराच्या स्कूलचं किती छान छान आहे पेन्सिल वगैरे.
पेन्सिल वगैरे खरं छान आहे, एकाच ठिकाणी सगळं नाही का, टेन्शन नाही. भांडे वगैरे, गॅस कुकर बघ ना, किती छान आहे छोटासा, पाचशे नव्याण्णवला.
तिकडे बाय मला खायला घ्यायचं आता काहीतरी.
छान वस्तू आहे ग, मस्त खरंच.
दे ना त्याला ग, नाही तर मी रिटर्न देऊन टाकायला. थोडा वेळ त्याच्या हातात राहिलं तर काय फरक पडणार आहे ग?
बघ बरं चांगलं. पोळ्या पण येते का त्याच्यावर? बघ बरं. पोळ्या नाही येणार मम्मी? पोळ्यांचं पाहिजे आपल्याला, डोशांचा नको लगेच, डोशांचा घेता येईल नंतर. पोळ्यांचा बघ ना आहे का?
दादूला चक्कर मारू.
ताई, हे कॉफी मग इथे तिला बघून
हा बघ ना, खरंच छान वस्तू आहे बरं का.
हे आपल्याला मावशीने गिफ्ट दिलेले तशीच
हम्म
मला पण दिले.
वस्तू खरंच खूप सुंदर आहे, मस्त एकदम छान आहे.
विचार ना पोळ्यांचं.
या बरं कितीच आहे काय माहिती. हे बघ राधू, नव्याण्णवला आहे. बघ बरं कशा आहेत, छान वाटतंय काचेचे, बघ ना मस्त. ए मम्मी नव्याण्णवला बरं बघ किती छान आहे, चांगलं आहे का राधू? घे बरं आपल्याला. त्यांनी स्वेटर घालून आलो. आता आहे ना मॉलमध्ये एवढं एसी वगैरे चालू तरी इतकं गरम झालंय वातावरण, कारण की ना पाऊस येणार आहे असं वाटतंय मला.
देखो
हा वीराचं बघा काय घेतलंय वीराने. वीरा सारखी मस्ती करत असते. वीरा रुसली होती रस्त्याने येताना, मग काय है ना ग, लगेच रडरड चालू झाली वीराची.
इधर ए हा
चांगली घे बरं एखादी चाळण बघ बरं. ते कसं होतं ना ती भांड्यांमध्ये ना मग लगेच हे होऊन जातं. चांगली दंडूल आहे मस्त, छान आहे ना मस्त. दुसरी खेळणी आता शिवचं सारखं चालू आहे पण नवीन. काय रे काय आहे मंकी ना? नाही नाही ते नाही घ्यायचं, त्या दिवशी घेतलं ना बाबांनी. आता एवढं एवढं त्याच्यावर एकदम छोटी पोळी येईल. कितीला हा? मोठा नाही, एक पण नाही दीदी,
मोठा नाही ना,
ते एकदम फुलके केल्यासारखं होईल.
आपल्या इथं चालतच नाही.
हा ना, खूप खेळत बसावं लागेल त्याने मग.
तरी मग साईडला टाकून द्या.
आई पण याच्यामध्ये
<laughs> आम्ही केव्हाच तवा शोधतो, बाकीचं घेऊन झालं, जे घ्यायचं तेच भेटत नाही.
आपले जे जे कस्टमर बघतोय ते डायरेक्ट नाही बोलतोय.
हा कारण की कसं छोटा आहे ना तो अगदी,
या ना याच्यात या पण आहे.
सकाळी घाई असते आवरायचं. हा
या बघ माऊ शीप मावशी पे मॅगी
चांगले त्यातलेच आहे का?
मॅगी.
नको उडू.
उचल बाई त्याला तो अल्टर.
या पाण्याची बॉटल घेतो का पाणी?
या अंधारामध्ये आमचं गावात जायचं राहून गेलं. मम्मी एवढी चिडचिड करत होती की उद्या सुवासनेचं जेवण आहे, ते महत्वाचं, ते राहून गेलं. सकाळीच लवकर राधूला पाठवून दिली मम्मी, मी स्वयंपाक करेल तोपर्यंत. बऱ्याच वस्तू लागतात ना, आपण द्यायला लागतं. अंधारात चालू.
बांगड्या आणायच्या हिरव्या अजून.
हां, बांगड्या आणायची हिरव्या. मम्मीला किती काळजी. खड्डे बघ बाई खाली.
सव्वा सांग.
चला, पाऊस पण चालू आहे, बुरबुर. शिव आमच्यासोबत आहे आणि यांना बोलवलं होतं मी कॉल करून, सामान जास्तच झालं होतं, मग गाडी घेऊन आले होते आणि ना वीराला पण घेऊन गेले. हा
बरं का, ते आणायला बरं का त्यांना.
काय
ते हळकून ते बदाम ते
हा ते पण द्यायला लागत का? पाहू, जेवढं शक्य होईल तेवढं करू. अजून स्वयंपाक करायचा आहे घरी गेल्यावर.
गुलाबाचे फुलं आणावं लागेल.
गुलाबाचे फुलं वगैरे बघू काहीतरी. पसारा झालाय ना. हा किराणा वगैरे भरपूर काय काय आणलंय. हे पाय शिवणे कसं ठेवून दिलं. पोरांचं असं राहतं बाई, इथे ठेवून तिथे ठेव, ठेवते ठेव. किराणा वतून ठेवला मी. किराणा काही दाखवत नाही तुम्हाला, नेक्स्ट टाइम मी शेअर करेल तुमच्यासोबत किराणा काय काय लागतो, आम्ही किती जण आहे तर आम्हाला किती किराणा लागतो असं. चला मी आधी किराणा भरते, नंतर भरपूर सामान घेऊन आले, दिसत असेल तुम्हाला. किराणा वगैरे भरून ठेवला, जेवण पण झाले आमचे मस्त छान. विराचं हे दाखवते कंपास मम्मीने घेऊन आली पहिले, लगेच हे दाखव म्हणून असं. राधूने आधी पण घेतली होती, ही छान आहे एकदम मस्त. मम्मी म्हटलं कशाला आणते आता पाऊच आणि एवढं सगळं नाही का घेतलेलं आहे असं. एकदम छान आहे मस्त, शार्प करण्यासाठी पण आहे, शार्पनर वगैरे. बस का? हा, आणि हे इरेजर घेतले तिने याच्यामधून, आपल्या मॉलमधूनच वेगवेगळ्या आकाराचे. हे तर खूप मस्त हो ना वीरू? हा हे मस्त आहे.
बापाचे राहिले.
बरं चला, भरपूर सामान आहे, मी पटपट दाखवते आता.
इकडे कोण आहे पाहिजे दादा? इकडे कोण आहे?
तर हे मी त्या दिवशी आणले होते ना तीन, तर राधूला खूप आवडले, मस्त भाजी वगैरे पण ठेवू शकतो. तर मी पण आणले, एक सेम आणले दोघींनी, मी परत आणले आज. म्हटलं बरं काही पण ठेवायला असं नाही का, नाही नव्याण्णव रुपयालाच आहे, परवडता पण आपल्याला.
कोण आहे बघ बरं.
आणि कलर वगैरे आता ना त्यांच्याकडे जास्त माल आलेला होता त्या दिवशी, एवढा नव्हता, म्हणजे फिरलेच नव्हते मी त्या दिवशी ऍक्च्युली, पण आज फिरले दणकट आहे मस्त. आणि कचरा वगैरे नाही, आपण काही पण कान भाज्या वगैरे निवडतो ना त्याच्यासाठी एक करू म्हटलं, बाकीचे काम मग. तर ही चाळण पण आणली मी, एक होती माझ्याकडे, पण कसं दोन असल्या खबर असतं ना, कोणी पाहुणे वगैरे आले भांड्यांमध्ये असली घासायला ना तर मग येऊन जातात. मोस्टली माझी नसतेच, कारण मी चहा करतच नाही, पण मला लागते ना दूध वगैरे गाळण्यासाठी कशाला पण म्हटलं राहू दे. छान आहे मस्त एकदम, भांडे एकदम छान होते स्टीलचे वगैरे. जे हातात येते ते पटपट दाखवते तुम्हाला. <laughs> मेडिमिक्स साबणाचं हे ना सहा आहे आणि मोठे आहे ना साईज, हे परवडलं खूप. मग मम्मीने त्यांच्यासाठी घेतले. आमचं पण मेडिमिक्सच असतो, पण आम्ही आता वेगळी कोणी नेमकं आम्ही किराणा केल्यानंतर मी यांना कॉल केला होता, पण आमचा किराणा झालेला होता. मग म्हटलं नेक्स्ट टाइम बघू आता. आम्ही ना दुसऱ्या दुकानात करत असतो, मॉलमधून नाही करत मी. काही गोष्टी परवडतात मॉलमध्ये, बाकीच्या नाही परवडत, त्याच्यामुळे मस्त आहे. पाच आहे का राधू? कसं आहे? फोर काय buy four and get one free, म्हणजे पाचच असेल. पाच आहे मेडिमिक्सचे, दोनशे रुपयाला आणले, हे छान आहे मस्त. काहीतरी साडेतीनशे प्राइस होती.
ह्या कॅन्डल असतात ना आपल्या दिवाळीला लावण्यासाठी अशा मेणबत्त्या पंधरा रुपयाला एक होतंय. राधूने घेतलं एक, त्यांना घेतलं एक, मला म्हटलं आपलं काही पण आता आषाढ एकादशी वगैरे येते ना, काही पण देवांचं मला असं छान आवडतं सजवायला देवघर वगैरे. तर शिवने ना कॅमेराच बंद करून टाकला होता. असं शिव आगाव आहे, हे लागत ते लागत. तर हे आणले मी, हे म्हटलं दिवाळी अजून बरेच लांब आहे ना, नंतर तोपर्यंत मला देवांसाठी लागतं ना काही पण आपलं असलं डेकोरेशन करायला देवांसाठी छान मस्त.
या बाय रुपा, ते तेलामध्ये हे बी टाकायचं बरं का ते धोत्र्याचं.
ओरल बीचे हा करू ना आपण. ओरल बीचे हे आणले, ब्रश आणले मम्मीने, किती सहा आहे, मस्त आहे छान. एकशे पस्तीस रुपयाचे, एकशे पंच्याहत्तरला होते, एकशे पस्तीसला आहे. मी हे आणलं एक ते का आपले लिंबू वगैरे कट केल्यानंतर ज्यूस काढण्यासाठी, माझ्याकडे नव्हतं. एकदम भारी आहे प्लास्टिक, प्लास्टिक नसेल ना ते कोण फायबर, फायबर आहे ना, फायबर आहे एकदम दणकट आहे. काही काही वस्तू एकदम भारी होते मॉलमध्ये पण तिथं राधू, म्हणजे भरपूर चांगल्याच होत्या. काचेच्या थोड्या महाग होत्या फक्त. आणि कोणता होता ते तवा, कोणता होता ते कढई ते स्टेनलेस स्टील ब्लॅक कलरचं काय कोणतं याच्यात राहतं
नेरलेक्स का काहीतरी नेरलेक्स होता.
नेरलेक्स एकदम छान आहे बा, मस्त.
ए ए ए ए ए ए ए बाबा, ए चिपकली चिपकल ए लापा
मला खूप आवडलं, मी लगेच घेऊन टाकलं. हे काहीतरी चाळीस रुपयाचं पडलं मला, चाळीसला पडलं. तर चॉकोचं एक डायरेक्ट असा मोठा बंच होता, हा राधूनेच घेतलेला आहे.
ए क्रॉकोडाईल
खाण्याच्या भरपूर गोष्टी घेतल्या हो ना विरू.
ए
फर हा फरसन पण घेतलंय, फरसन तिथूनच आणलं हे.
ए दादा इकडे बस रे.
छान काही प्रोडक्ट खाण्याचे वगैरे पण चांगले असतात, तिथून आणले. डिश आणले, संसाराला किती असतं तरी कमीच असतं. मला घ्यायचं नव्हतं पण एवढं छान आहे ना, एकदम दणकट आहे मस्त. म्हणजे एकदम नाही का स्टील आपलं दुकानात घेतो ना अगदी तसंच होतं, एकदम छान होते. काही काही भांडे खूप छान होते.
बस रे पोरा,
तर buy one get one free होतं, दीडशेला एकशे साठ रुपयाला आहे ह्या दोन. मग मी दोन घेऊन टाकले, एकदम मस्त आहे. छोट्या छोट्या नाजूक नाजूक मस्त वाटतं ना छोटे छोटे भांडे घरामध्ये.
बस रे पोरा.
आणि ह्या मी याच्यावर आणलेत, ही ना पन्नास रुपयाला आणली. ही ऍक्च्युली ना कोणीतरी घेऊन तिथं ठेवली होती पण घेतली नव्हती. तिथे ना मग वगैरे बरेच असे बरण्या वगैरे होत्या पन्नास रुपयाला, त्याच्यात होती ठेवलेली. मग मला आवडली, मी उचलून घेतली. मग म्हणे घे मग मस्त आहे असं आपण काही पण दूध वगैरे ठेवतो ना पातेले, त्या पातेल्या छोट्या छोट्या पातेल्यांवर ठेवण्यासाठी माझ्याकडे दोनच होत्या, त्याही मला माझ्या मम्मीने दिलेल्या आहे. आणि हे एक मोठी आणली, ही नव्वद रुपयाला आहे. नव्वद का नव्याण्णव का तू? नव्याण्णव ना, शंभर रुपयाला. म्हणजे ही शंभर रुपयाला मोठी चांगली कढाईवर वगैरे बसेल ना माझ्या, त्याच्यासाठी मस्त. मग ह्या दोन आणल्या मी. बकेट सुद्धा घेऊन आली येताना, मला आवडली, एकदम छान आहे मस्त, छोटी छोटी नाजूक ना आवडतं मला अशा छोट्या छोट्या वस्तू घरामध्ये चांगलं ठरत, मस्त आहे. पण वापरायला नाही काढणार मी लगेच आता. बरं असं काही पण ठेवता येईल त्याच्यामध्ये छान.
नको तू उचल.
मग मी राधू म्हणते मी सुद्धा बसल बसल ना, माझा दादा बसेल ना त्याच्यामध्ये. डाबरचं हनी पण आणलेलं आहे, मुलांना देत जा चांगलं असतं ना. माझ्याकडे आहे एक तर वैद्यनाथचं एक म्हणून आहे, आणि हे डाबरचं पण चांगलं असतं हनी.
चिप्स पॅकेट आम्ही तिथे घेतलं होतं फोडलेलं तसंच कॅडबरी. आओ तिने घ्यायचं बाबा, तिने घ्यायचो. टाक फोडून सगळ्या बाहेर, धर, कर बाहेर सगळ्यांचा.
दे त्याच्या हातात एक, काय नाही
आणि फोडी लाग राधू.
जाऊ दे, फुटली तर आमची ना आम्हाला कमी दे की, जाऊ दे फुटली.
नाही पण
कमीच काय बाई, काचा होती तिथं. झोपायचंय झोपायचंय ना गं, काचा होती तिथं.
काहीतरी दे त्याची काहीतरी दे ना त्याला.
घे भांडे भांडे खेळ जरा भांडे झाकण उघडतं का नाही?
एअर टाईट आहे ते ओढ.
एअर ओढा लागते का? हे छान आहे ग, एअर टाईट आहे मस्त आहे ना. असं डायरेक्ट हे करायचं. जिरे मोहरी वगैरे असे बारीक बारीक जे आहे ना धने पावडर वगैरे ते ठेवण्यासाठी किंवा धने वगैरे ठेवण्यासाठी.
लसूण सोलून फ्रेश.
लसूण पण ठेव सोलून, पण फ्रीज पाहिजे त्याला ना. एकदम छान आहे मस्त. एकोणावीस रुपयालाच आहे. हा शिव पण दाखवतोय इथे बसा. भरपूर आणले, हे सात आणल्या मम्मीला, तीन आणल्या
आणि आपल्याला
आणि आपल्याला चार आणल्या. असं आहे. मॅगीचे पॅकेट तुम्हाला आणले का? आमचे आले किराण्यामध्ये म्हणून म्हटलं. कोणती कंपनी आवडतं का?
मला आवडतं असं वेगळ्या वेगळ्या मॅगी खायला.
चिंचा घेऊन आली मी. एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आमच्या चिंचांचे म्हणजे ते पावसामुळे ना सगळे झाडं वगैरे खराब होऊन गेले ना, तर ती चिंचा वगैरे राहिल्याच नाही. तर मला आज भेटल्या, ते मला भेटत नाही अगं आपल्या इकडे sinnar मध्ये. राहतो nashikला भेटतात ताई त्यांच्याकडं.
आमच्या इकडे भेटतात बाई.
तुमच्याकडे भेटतं का? आमच्या इकडे भेटतच नाही sinnar मध्ये. किराण्यामध्ये दुकानामध्ये विचारलं ना बाजरीचं पीठ आहे का इथं किंवा हे आहे का चिंचा वगैरे, डायरेक्ट नाही म्हणतात. तर मला तिथे भेटले. आमच्या इथे एकच मॉल आहे तेवढा रिलायन्सचा, अजून एकाचं काम होतंय. तर हे आणलंय मी. काही पण आपण केलं का आळूवडे वगैरे त्याच्यासाठी आता स्टोअर करून ठेवायला लागेल. छान मस्त,
आमच्या इथे किराणा दुकानामध्ये जी नाही काहीच
म्हणजे फायदा झाला माझा गेल्याचा काहीतरी.
अशी एक गोष्ट नाही का किराणा दुकानात भेटणार नाही.
हे फोडेल ना राधू तू, नको गो दादा, डायनिंग टेबल नेऊन ठेव राधू.
थांब गं दोन मिनिट.
तिला नेमकं बरं नाही राधूला.
थांब ताई, तू थांब, त्यात बरणी ठेव. ए पोरा इकडे रे तू. ए आई इकडे रे.
भाऊ काय म्हणते रे, काय म्हणते रे भाऊ?
आई त्याला इकडे दे माझ्याकडे.
हे बघ, हे दाखव आपण हा सगळ्यांना, सगळ्यांना दाखवायचे मावशी त्यांना सगळ्यांना. हे जार आणलेत मी, काचेच्या जार आहे, काचेच्या काचेच्या या आहे ना
कोणते झाड आहे? कशाचे झाड आहे?
थांब ग ताई.
एकशे नऊ रुपयाला दोन होत्या. मग मम्मीने पण दोन घेतल्या, मी पण दोन घेतल्या.
आणि काय ठेवायचं त्याच्यात?
असे मीठ वगैरे असे मस्त एकदम छान.
त्याच्यात का ठेवायचं तुम्ही?
हे वरचं झाकण फक्त पिंक होतं, तुम्हाला बघितलंच व्हिडिओमध्ये.
का ग?
मग मी ना स्काय आणलं, कारण तेच तेच नाही कॉमन झालं म्हटलं, रेड वगैरे असतं.
मला काय नाही आवडत.
त्याची डिझाईन वगैरे तर मला एवढे आवडले ना, मी गेल्या गेल्या म्हटलं घेणारच आहे मी काचेच्या. मिठासाठी आता मला आठवलं म्हणून सांगते तुम्हाला की मिठासाठी ना काचेच्याच बरण्या वापरायच्या. स्टीलच्या आपण आणतो ना तर स्टीलच्या डब्यांमध्ये वगैरे किराणा म्हणतो ठेवला की त्याच्याबरोबरच ठेवत असतो. मी पण अगदी तसंच करायच्या अगोदर, पण जसं मला माहीत झालं ना तर वास्तूनुसार वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी असतात त्या आपण एक थोड्याफार तरी पाळल्या पाहिजे, जास्त नाही अगदी पण थोड्या तरी पाळल्या पाहिजे. तर म्हणजे माझा विश्वास आहे म्हणून सांगते.
तर मिठाचं जे आहे ना, मीठ काचेच्या बरण्यांमध्येच भरून ठेवत जा किंवा एखादा मोठा कंटेनर घ्यायचा, काचेच्या बरण्या असतात मोठ्या मोठ्या, त्याच्यामध्ये ठेवणीचं जे असतं ना आपल्याला जाड मीठ म्हणजे जास्त आणलेलं असतं ते ठेवायचं. आणि डेली युजचं पण काचेच्या बरण्यांमध्येच ठेवायचं.
ही तर पसंत नाही याच्यात, ही तर पसंत नाही याच्यात.
माझं काचेच्या बरण्यांमध्येच तुम्ही बघितलं त्याने ना घरामध्ये आजारपण वगैरे ना बरंच वाढतं.
ठेवू का दुसरा?
स्टीलच्या वगैरे किंवा जर्मलच्या वगैरे डबे असतात ना त्याच्यामध्ये ठेवल्यामुळे.
याच्या मागे बाजूला पाण्याचा कलर.
तो अनुभव मी स्वतः घेतला म्हणून सांगते, तुम्हाला आवडलं तर नक्की फॉलो करा. आणि तुम्हालाही काही छान गोष्टी माहीत असेल किंवा काय मलाही नक्की सांगत जा, मलाही ते फॉलो करायला नक्कीच आवडेल. काही चुकलं तर ते पण मला सांगत चला. मस्त आहे ना डिझाईन वगैरे खूप छान आहे मस्त.
बाय बाय. मी चालले पेन ठेवायला बॉक्स मध्ये.
हा तेवढंच येतं. मम्मीने कपडे आणले आम्हाला. एवढं सगळं घेऊन आली का इकडं वीरा?
नुसतं कपड्यांचंच पडेल.
कपड्यांचंच पडलेलं आहे. काय कोणता ड्रेस आहे का? काय पंजाबी ड्रेस आहे काय सूट आहे का? एक राधूसाठी पण आणलं मग मम्मी माझ्यासाठी घेऊन आली. तर मम्मी राधू म्हणते रक्षाबंधनचा आत्ताच तुला गिफ्ट घेतलंय, साडी बिडी काही घेणार नाही मी तुझी तुम्हाला, म्हणजे मला असं दुपट्टा वगैरे हे का स्ट्रेट पॅन्ट आहे का? कितीला पडला कितीला पडला ग? एक हजारला. ताजलचीतून घेतला का राजवालचीतून? छान आहे ना मस्त, घातल्यावर तुम्हाला नक्की दाखवेन मी, एकदम छान आहे. कोणता कलर तुझा कोणता माझा कोणता तुझा? माझा हा आहे का?
तुला जो आवडेल तो घे.
सारखेच आणले का साईज? हे दोन कलर आहे, मी कोणता घेऊ मला सांगा, राधूला कोणता देऊ कमेंट्स मध्ये नक्की सांगा. कसे मला सांगा, एकदम छान. आता एवढं दाखवता येत नाही मला, शिव पण खूप ऐकत देते त्याला, नेमकी झोप आली आहे. नको दादा जवळून दाखवते, मस्त वाटतंय ना, छान आहे इथे डिझाईन वगैरे.
आपण करू.
नेमकं आहे ना मी आज लवकर शूट करायला लागत होतं पण काय जाऊ दे. हे बघ, असं आहे डिझाईन वगैरे एकदम छान आहे मस्त, छान वाटतं ना असे सूट मस्त. दोन कलर आहे, मला नक्की कमेंट्स करून सांगा मी कोणता घेऊ आणि राधूला कोणता देऊ. अशी दुपट्टा वगैरे मस्त, दोन्ही पण कलर छान आहे राधू.
इकडे आहे का डोके करायला?
हम्म. झोपताना ना दक्षिण दिशेला डोकं करून झोपायचा, उत्तरेला पाय करून झोपायचं. मग मम्मी मला विचारती, मम्मी मला म्हणून विचारतीये कसं झोपायचं असं, कारण की आपण दक्षिणेला जर पाय म्हणजे डोकं करून झोपलं ना तर ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं आणि आपली आर्थिक परिस्थिती पण सुधारते.
हा, तिकडेच करतो. स्वामींच्या त्यात सांगते ना का ते
अशुद्ध रक्ताचा पुरवठा होतो
हां स्वामींच्या
देऊळबंद पिक्चर,
मेंदूकडे, हृदयाकडे.
दुसरीकडे झोपल्यावर ना,
देऊळबंद पिक्चर.
दक्षिण दिशेला पाय केल्यावरती.
हां दक्षिण दिशेला पाय करून झोपला ना तर अशुद्ध रक्ताचा पुरवठा ना आपल्या याच्याकडे होतो, हृदयाकडे होतो, त्याने आपल्या जीवाला पण धोका असतो, छातीत दुखणं वगैरे, आणि कानात पण हे जाते ना ती निगेटिव्ह एनर्जी, हवा जाते असं. तर चला आजच्या ब्लॉगचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडत असेल ना व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा.
जेणेकरून आहे ना ते व्हिडिओ दुसऱ्यांपर्यंतही पोहोचेल. आणि खरंच म्हणजे तुम्हाला वाटत असेल की काहीतरी घेण्यासारखं आहे किंवा मी माझ्या काही पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते आमच्या लाईफमधल्या, किंवा तुमच्या लाईफमध्ये काही पॉझिटिव्ह बदल होत असेल, आनंद मिळत असेल, तर नक्की ना लाईक करत जा. तुमचे लाईक केल्याने म्हणजे मला तर मोटिवेशन भेटतात, पण आपले जे व्हिडिओ आहे ना ते पुढच्यांपर्यंतही पोहोचतात, असं यूट्यूबचं आहे.
ना
तर शेअर पण करा, कमेंट्स पण करा, जेणे मला मोटिवेशन भेटेल की मी अजून काहीतरी छान करून अजून चांगले व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल.
मला काल औषध घेतलं ते कळलं कशाला औषध घेत.
तर चला एंड करते, असंच गप्पा मारत बसेल, सवय झाली आता खूप गप्पा मारायची तुमच्या सगळ्यांसोबत.
हो ना ग.
<laughs> काय चालेल दोघींचं कुसूर कुसूर
अगं म्हंटल मी काल औषध घेतलं, मला असं कस तरी झालं.
कडू कडू असतं ना. तर व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्व उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री आणि रामकृष्ण हरी मंडळी.
रामकृष्ण महार मंडळी या.
<laughs> चला.
<laughs>